फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
निवडणुकीच्या धामधुमीत यांनी केले असे काही. नेते कार्यकर्ते प्रचारात व्यस्त तर रणसंग्रामचे शिलेदार रक्तदानात व्यस्त असे चित्र आदर्शदायी असल्याची चर्चा होत आहे. कुंडल येथील रणसंग्राम सोशल फाउंडेशनने रक्त तुटवडा असताना सामाजिक जबाबदारी जपली आहे. राज्यात सध्या रक्ताचा प्रचंड तुटवडा आहे. निवडणुकीचा काळ असल्याने नागरिक, तरुण पिढी, रक्तदाते रक्तदान करण्यासाठी पुढे येणे दुरापास्त झाले आहे. या परिस्थितीचा विचार करून कुंडल येथील रणसंग्राम सोशल फाउंडेशन यांच्या वतीने रुग्णांना व नातेवाईकांना त्रास होऊ नये, त्यांना सहज रक्त उपलब्ध व्हावे याकरता रक्तदान शिबिर आयोजन केले होते. यामध्ये सुमारे 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. सहभागी रक्तदात्यांना प्रमाणपत्र व मोरया सेंद्रिय गुळ कंपनीचे मालक विक्रम नलवडे यांच्या वतीने 1 किलो सेंद्रिय गुळाचे पॅकिंग गिफ्ट देण्यात आले आहे. शिबिराचे उद्घाटन श्रीमती राजश्री रंगाटे, सुप्रसिद्ध कथाकथनकार जयवंत नाना आवटे, मनसेचे अविनाश जाधव, आनंदराव नलगे, रमेश गायकवाड, रमेश दीपक लालबेग व मान्यवरांच्या हस्ते झाले. शिबिर आयोजनाबद्दल कौतुकाची थाप देण्यासाठी दैनिक लोकमतचे सांगली जिल्हा संपादक हनुमंत पाटील व पलूस तालुका दैनंदिन लोकमतचे पत्रकार नितीन पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथम रक्तदाते निवेदक श्रीकांत माने, सूरज सोळबंडे, आबा फासे, माणिक विभूते, गुजले साहेब, महेश बावधनकर, विक्रम लाड, कुमार जावीर, बाबूदादा मरळे, संपतराव पवार, अनिकेत बाबर, विनायक टेके यांच्यासह सुमारे 51 जणांनी आपत्कालीन परिस्थितीमध्ये रक्तदान केले व सामाजिक बांधिलकी जपली. अक्षय ब्लड बँकेचे मुजावर सर व स्टाफ यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी श्रम घेतले. निवडणुकीच्या धामधुमीत झालेल्या या रक्तदान शिबिराचे सर्वत्र कौतुक होत आहे.